या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापूरमधील मंगळवेढा तालुका येथील हुलजंती येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. जन्मानेच दिव्यांग असलेल्या मुलाचे हाल बघवत नसल्याने मानसिक तणावाखाली असलेल्या आपल्या शेतातील विहिरीत आईने दिव्यांग मुलासह उडी मारून आत्महत्या केली. ही दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. अंबिका इरप्पा माळी वय 33 आणि मुलगा विशाल इरप्पा माळी वय 9 मायलेकरांची नाव आहे. या घटनेबाबतची माहिती मयत महिलेचा दीर जकरैया दयाप्पा माळी वय 37 राहणार हुलजंती, तालुका मंगळवेढा यांनी मंगळवेढा पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, फिर्यादी हुलजंती येथील रहिवासी असून त्यांचे एकत्र कुटुंब असून भाऊ इरप्पा याचा मुलगा विशाल इरप्पा माळी वय 9 वर्षे हा जन्मापासूनच दिव्यांग होता. त्याला चालता फिरता जेवता येत नाही. त्याचे संपूर्ण पालनपोषण हे भावजय अंबिकाही करत होती. बुधवार दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पेरणी करण्यासाठी त्या हुलजंती येथील हाके यांच्या शेतात फिर्यादी काम करीत असताना गावातील उमाशंकर कनशेट्टी यांचा फोन आला की तुमची वहिनी अंबिका ही तुमच्या शेतातील विहिरीत तिचा मुलगा विशालसह पडून बुडून मयत झालेली आहे असे सांगितल्याने फिर्यादी तात्काळ सदर ठिकाणी गेले असता तेथे भाऊ इरप्पा आणि गावातील इतर लोकही हजर होते. भावजाई अंबिका इरप्पा माळी वय 33 वर्षे ही विहिरीतच पाण्यात तरंगत मयत स्थितीत होती. पुतण्या विशाल इरप्पा माळी वय 9 वर्षे यास माझा भाऊ इरप्पा याने विहिरीतून बाहेर काढले होते, परंतु त्याचीही काही हालचाल दिसून येत नव्हती. त्यानंतर गावातील काही लोकांनी भावजाई अंबिका हिचेही प्रेत विहिरीच्या पाण्यातून बाहेर काढलेले होते. भाऊ इरप्पा यास भावजाई अंबिका ही आत्महत्या का केली असे विचारले असता भाऊ म्हणाला की काही दिवसापासून तिचा मुलगा विशाल हा दिव्यांग असल्याने त्याचे हाल बघवत नसल्याने व मला 2 मुली असल्याने त्या तणावाखाली होती, म्हणूनच तिने मुलगा विशालसह विहिरीत उडी घेत आत्महत्या केली असल्याचे म्हटले आहे. या प्रकरणाची पोलिसांनी अकस्मात मयत म्हणून नोंद केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an